नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी प्रमोद गजभिये. आपण पाहतात पोलीस नागरिक चॅनल. मित्रांनो, मुरबे गावातील भंडारवाडी आडीतील पारस चुरी या विद्यार्थ्यांनी तारापूर विद्या मंदिर, आपल्या बोईसरमधील तारापूर विद्या मंदिर या शाळेमध्ये शिक्षण घेऊन 10वीला 92% आणि 12वीला 93% मार्क मिळवून हा विद्यार्थी इथून उत्तीर्ण होऊन यांनी CETची परीक्षा दिली आणि 99% मार्क मिळाले. आणि 99% मार्क मिळाल्यामुळे त्याला गुगलच्या CEOने त्याला बोलून त्याला गुगल सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून त्याची नियुक्ती केलेली आहे. आता हा विद्यार्थी अडचणीतून मार्ग काढत या विद्यार्थ्यांनी शिक्षणाने हा विद्यार्थी पुढे गेला आणि ही ती शाळा आहे तारापूर विद्या मंदिर, जी आमची बोईसरची प्रख्यात शाळा आहे. या शाळेतून चांगले चांगले विद्यार्थी हे टॉप टॉप करून काही डॉक्टर बनले, काही इंजिनियर बनले आणि त्यातूनच आता मार्ग काढत हा आमच्या मुरब्या गावातील पारस चुरी यांनी मार्ग काढत या शाळेतून शिक्षण घेत आज तो गुगलचा सॉफ्टवेअर इंजिनियर बनले आहे. त्याबद्दल त्याचे हार्दिक अभिनंदन मित्रांनो.